म्हणून एक एजंट होते पेपर ड्यूबेरी, आणि ते कुठं गावाला गेल्यानंतर त्यांची जबाबदारी एक दोन दिवसाकरता आमच्यावर यायची. आणि त्यावेळेस ते ज्यावेळेस आम्ही ते पेपर वाटायचे त्यावेळेस आम्हाला मानधन असेल सहा एक चॉकलेट, दोन चॉकलेट, गोळ्या वगैरे. आता आम्ही लहानच होतो, त्यामुळे ते चॉकलेट, परंतु मी जे मानधन नाही केलं, मी त्यांच्याकडे एक पेपर घेतात. विश्वासराव आरोटे सर यांनी गेली आठ दिवसापूर्वी निघोज आपल्या पत्रकार संघ विभाग कार्यालयाला भेट देऊन हा पुरस्कार त्यांनी मला जाहीर केला. त्याबद्दल मी आरोटे सरांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो, आभार मानतो. गेली बेचाळीस वर्ष पत्रकारिता करताना वाचन हा फार विषय महत्त्वाचा होता. मी जे साधारण
आहे तेही आपल्या सर्व शेतकरी बांधवांना मार्गदर्शन चॅनलच्या माध्यमातून करत असतात. त्यांचंही शाळेच्या वतीनं श्रीफळ देऊन स्वागत करण्यात येत आहे.
घरच्या माणसांप्रमाणेच आपण आपले उणवणे साहेब यांचा सत्कार आपण मोठ्या मोठ्या मनाने केला. त्यांना हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या कामाची पावती आहे. त्यांचा स्वभाव हा बेधडक बोलणार आहे. किती मोठा माणूस असो ते खरं म्हणजे खरंच बोलणार. आता इथे बऱ्याच वेळेस कार्यक्रम होतो आणि प्रतिष्ठित लोक असतात, तरी सुद्धा ते त्यांचं जे चुकलंय ते त्यांना दाखवून देत असे, म्हणजे हास्यातून का होईना त्यांची बोलण्याची एक पद्धत आहे ना, ती समजून सांगण्याची पद्धत अतिशय योग्य चांगली आहे आणि त्यामुळेच त्यांना हा जो मोठा पुरस्कार आहे तो मिळालेला आहे. अशा या दत्ताशेठ उणवणे यांना आपल्या शाळेच्या वतीनं पुढच्या कार्यासाठी भरपूर भरपूर शुभेच्छा. आणि त्यांची जी इच्छा आहे पन्नास वर्ष पत्रकारिता करण्याची, तर माता मळगंगा त्यांच्या या अपेक्षेला पूर्णपणे यश देईलच अशी मी सर्वांच्या वतीनं मागणी म्हणा किंवा अपेक्षा.